दोनच आरोप माझ्यासाठी महत्वाचे आहेत यातले. म्हणजे एक जो आहे तो मी आदरणीय दादांच्या ऑफिसमध्ये कर्मचारी आहे, कामाला आहे, पी ए आहे, ओ एस डी आहे. तरी त्यांनी मला दादांच्या ऑफिसमधून पत्र घेऊन किंवा दादांच्याकडून अकाउंट स्टेटमेंट घेऊन मला त्यांनी ते सिद्ध करावं की मी त्यांच्या ऑफिसमध्ये कामाला होतो किंवा एजन्सी किंवा अशा रूपामध्ये कर्मचारी होतो आणि त्यांनी ते लिंक केलेलं आहे. ते सिद्ध नाही झालं तर तो एक भाग राहील, कारण मी एक व्यावसायिक आहे आणि त्यांच्या या कर्मचारी किंवा मी दुसरीकडे कामाला आहे ही माहिती चुकीच्या पद्धतीनं देऊन त्यांनी माझी बेइज्जती केली. दुसरा पार्ट जो आहे, त्यांनी मला सांगितलेलं आहे की माझ्यावर आरोप केलेले आहेत की मी मकोका मधला आत्ता गुन्हेगार आहे, आरोपी आहे. ते त्यांनी सिद्ध करावं, कोर्टमध्ये सिद्ध करावं. जर असं त्यांना आता हे करायचं नसेल तर त्याच्यावर मी आबरू नुकसानीसाठी गेलेलो आहे. आणि माझ्या वकिलांनी B D Karjatkar sir, Limaye sir, Danu sir त्यांचं जे पॅनल आहे त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली ऑलरेडी मी नोटीस पाठवलेली आहे. त्याच्यात मी खूप काही गोष्टी त्यांनी ज्या बोललेल्या आहेत त्याच्याबद्दल सविस्तर वृत्तांत जसा मी तुम्हाला आत्ता दाखवलाय त्याप्रमाणे त्यांना दिलेला आहे. त्यांनी ते वाचावा, बघावा, त्याच्यावर ठरवावं. जर पुढच्या येणाऱ्या एक दोन दिवसात त्यांनी त्याच्यावरती त्यांची भूमिका स्पष्ट जर नाही केली, अपॉलॉजी असेल किंवा तो जो आम्ही काही समथिंग पन्नास कोटीचा दावा दाखल केलेला आहे किंवा आबरू गेलेले आहे म्हणून नुकसान झालेलं आहे ते दाखवलेलं आहे, ते पूर्ण नाही केलं तर दोन दिवसामध्ये कोर्ट.